राज्यातील मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करतायत. गेल्या 5 दिवसांपासून लाखोंच्या संख्येने आंदोलक मुंबईच्या दिशेने जात आहेत. त्या सर्वांची जेवणाची व्यवस्था व्हावी म्हणून कसपटे वस्ती वाकड ग्रामस्थांच्या वतीने हजारो भाकरी, चटणी, लोणची, पाण्याच्या बाटल्या, जेवणासाठी लागणारं साहित्य हे आंदोलकांपर्यंत पोच करण्यात आलंय. याविषयी माहिती देताना रामहरी तात्या कसपटे, गणेश कसपटे ग्रामस्थांनी महाराष्ट्र न्यूजला माहिती दिली आहे. याविषयी ते काय म्हणतायत पाहूयात.
Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण कसपटे वस्ती वाकड विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं की या महिला आणि असणारी सर्व कसपटे ग्रामस्थ आणि इतर परिसरातील मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी ज्या 5 दिवसापासून जरांगे पाटील मुंबईला मार्गस्थ होत आहेत आणि त्यांचा कालचा मुक्काम चंदननगर संपून आज ते आपल्या मार्गे औंध मार्गे सांगवी फाटा असेल, त्याचप्रमाणे जगताप डेरे असेल, काळेवाडी फाटा असेल, या मार्गाहून ते चिंचोळगाव मार्गे लोणावळ्याला मुक्कामी जात आहेत. आणि हे कसपटे ग्रामस्थांनी त्यांचा दुपारची भोजनाची व्यवस्था म्हणून या ठिकाणी संपूर्ण शिधा सामुग्री, त्यामध्ये चपात्या असतील, भाकरी असतील, चटणी असेल आणि सर्व प्रकारचं या ठिकाणी पंचपक्वान्न या कसपटे ग्रामस्थांनी केलेलं आहे. आज आपण त्यांच्याशी काही बातचीत करणार आहोत. प्रथम आपण या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते आणि जे काही एक वेगळ्या सामाजिक पद्धतीने चांगल्या पद्धतीचे कार्य आहे ते गणेश कसपटे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार, काय सांगाल आपण या आंदोलनाविषयी आणि जरांगे पाटील जिथे मुंबईला चालले त्या असणाऱ्या मराठा आरक्षणाविषयी?
मराठ्यांचा योद्धा आज आंतरवाली सराटीमधून 3 दिवसापूर्वी निघालेला आहे. ऊन, वारा, पाऊस किंवा थंडीची तमा न करता मनोज जरांगे पाटील हे सर्वसामान्यांच्या मराठा आरक्षणासाठी गेले अनेक दिवस झगडत आहेत. आज त्यांचा मराठा मोर्चा आमच्या वाकड परिसर असेल किंवा काळेवाडी फाटा या ठिकाणाहून जात आहे, हे आमचं भाग्य आहे. आज त्यांच्या असंख्य बरोबर असणारे मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि ज्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे असे अनेक मराठा युवक त्यांच्या बरोबरीने आहेत. त्यांच्या जेवणाची सोय म्हणून आज आमच्या कसपटे वस्ती ग्रामस्थ आणि समस्त वाकडगाव ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही जवळजवळ 50,000 भाकरी देण्याचं त्यांना नियोजन केलेलं आहे. त्यातील या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर कसपटे वस्ती या ठिकाणी सुमारे 10,000 भाकरी आम्ही जमा केलेल्या आहेत आणि त्यांच्या दुपारच्या न्याहारीसाठी संतोष मंगल कार्यालय असेल, संत तुकाराम मंगल कार्यालय असेल, चिंचवडे फार्म असेल, या ठिकाणी आम्ही त्यांच्या जवळ त्या ठिकाणी देणार आहोत. भाकरी आणि हा सर्व शिदा त्या ठिकाणी देणार आहोत. आणि आम्ही असंख्य कसपटे वस्ती ग्रामस्थ मंडळी आणि या ठिकाणचे असंख्य मराठा युवक हे त्यांच्याबरोबर या ठिकाणाहून मुंबईकडे कूच करणार आहोत. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
त्यानंतर आपल्याला हे जे काय त्यांचं महान कार्य चालू आहे जरांगे पाटलांसाठी, त्याची माहिती देण्यासाठी हरिभक्त परायण रामहरी तात्या कसपटे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार, जय हरी तात्या.
जय हरी.
काय सांगाल थोडा?
आज या ठिकाणी चालू असलेला हा जरांगे पाटील यांचा या आंतरवाली पासून मुंबईपर्यंत जो या ठिकाणी मोर्चा निघालेला आहे, त्या मोर्चामध्ये आमचे सर्व ग्रामस्थ आणि सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. या मोर्चामध्ये आम्हीही सहभागी होणार आहोत. तरी आपणा सर्वांच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने जरांगे पाटील यांच्या या कार्यक्रमासाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचे जे प्रयत्न चालू आहेत त्या प्रयत्नाला परमेश्वर चरणी या ठिकाणी आपण सर्वांनी साथ द्यावी आणि सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहून आपल्या या मराठा समाजासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन हा आपण कार्यक्रम राबवा आणि त्यांना जे आपण शिधा दिला आहे तो त्यांचा आपण या ठिकाणी सपोर्ट करणार आहोत. तरी सर्वांच्या वतीने मी आपणा सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीने जरांगे पाटील यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपलं या ठिकाणी त्यांच्या जे आहे प्रकरण ते या ठिकाणी संपूर्ण यशस्वी व्हावं अशी त्यांना मी आपल्या परमेश्वरच्या प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
मंदिरामध्ये ज्यांनी आतापर्यंत या भाकरीसाठी असेल किंवा या न्याहारीसाठी ज्यांनी मदत केलेली, अशा सुवर्णा मोहन कसपटे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल ताई या आंदोलनाला आणि या भाकरीविषयी आज तुम्ही न्याहारी देताय त्यांना?
नमस्कार, सुवर्णा मोहन कसपटे बोलते. तसेच मनोज जरांगे पाटील हे आपल्या मुंबईला रवाना होत आहे मराठी आरक्षणासाठी. तसेच त्यांच्याबरोबर लाखो संख्येने त्यांचे आंदोलक आहे. तरी आमच्या कसपटे वस्तीतील सर्व नागरिकांनी तसेच महिलांनी आम्ही त्यांना त्यांच्या अन्नाची व्यवस्था केली आहे. तरी 101 भाकरी आमची पोचली आहे. त्यांना आम्ही त्यांना काळेवाडी फाट्यावर नेऊन देणार आहे. एवढं आमच्याकडनं कार्य होत आहे आणि आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे. म्हणूनच सांगते की एक मराठा लाख मराठा, एवढे दोन शब्द बोलून माझे बोलणं थांबवते.
एक मराठा, एक मराठा.
आता आपण पाहिलं कसपटे ग्रामस्थांनी या ठिकाणी असणारे जरांगे पाटील आणि त्यांचे सर्व आंदोलक असतील त्यांच्यासाठी हा शिधा सामग्री जमवलेली आहे आणि थोड्याच वेळात असणारे टेम्पो असतील किंवा इतर वाहनामधून त्यांच्यापर्यंत हा शिधा आपण पोस्ट करणार आहोत. जरांगे पाटलाला त्यांनी कसपटे ग्रामस्थांनी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. लवकरात लवकर आरक्षण मिळावं, गोरगरीब शेतकरी असेल किंवा मजूर वर्ग असेल याला आरक्षण मिळालंच पाहिजे, ही असणारी कसपटे वस्तीची भावना नक्कीच यशस्वी होणार आहे. एक मराठा, एक मराठा.